कलाकारांना नाचण्याची इच्छा होईल त्यांनी आपले स्थान वाचून घ्या.
बहादुरवाडी इथं मातृशक्ती जागतिक आदिवासी दिनाचं प्रमुख आकर्षण. बहादुरवाडी इथं जागतिक आदिवासी दिवस एका अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. बहादुरवाडी गावातील सर्व महिला, पुरुष, लहान मुले, वयस्कर मंडळी एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. शहीद परसराम शेळके स्मारक पूजन भाऊसाहेब भोजने, रंगनाथ शेळके, अभिमन भोजने यांनी केलं. तसंच आदिवासी क्रांतिकारक महापुरुष यांना मानवंदना गुलाब निसरड, रोशन शेंडे, शांताराम भोजने यांनी केले. त्याप्रमाणे समाज प्रबोधन फेरी काढण्यात आली. सोबत संबळ वाद्य, ठाकर नृत्य देखील होतं. त्याप्रमाणे बापू शिरसाट, विलास भवर, नितीन कांडेकर यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. त्याप्रमाणे शेंडेदादा युवराज जाधव यांनी वैचारिक सामाजिक प्रबोधन केलं. तसेच वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे पवारसाहेब, भगरे दादा, वाघमारे दादा कार्यक्रमास उपस्थित राहून सर्व आदिवासी समुदायाला जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्याप्रमाणे लहान मुलांनी भाषण व नृत्य सादर केलं. गावातील सर्व आदिवासी समाज बांधव उपस्थित राहून आनंदानं जागतिक आदिवासी दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. एकनाथ जाधव, धोंडीराम घोडे, सोमनाथ भोजने, विजय निसरड, किरण पवार, रवींद्र भवर यांनी कार्यक्रमास मेहनत घेतली.